लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट. थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा पंधराशे रुपये, थेट थेट डायरेक्ट खात्यात. तुमचं खातं एस बी आय असू द्या, पोस्टाचं खातं असू द्या, बरोडा बडोदा बँक असू द्या, त्यानंतर इतर ई टी सी इतर कुठलं पण खाते तुमचं असू द्या, चालणार आहे. सर्व खाते चालणार आहेत. फक्त तुमचं जे आधार कार्ड आहे ना बहिणींनो, आधार कार्ड हे बँकेशी लिंक पाहिजे फक्त, बस. एवढं काम जरी ओके असेल तर तुमच्या खात्यात मे महिन्याचे जसे पंधराशे रुपये आले त्याचप्रमाणे तुम्हाला आता जून महिन्याचे पंधराशे रुपये येणार आहेत. आता भरपूर बहिणींना जून जून महिन्याचा हप्ता हा तीन हजार रुपये येईल. तीन हजार रुपये काय येईल तुम्हाला मी सांगतो मी. हे बघा, काही बहिणींना आधार कार्ड लिंक नसल्या कारणाने त्यांना मे महिन्याचा हप्ता आला नाही. आता त्यांनी आधार कार्ड बँकेशी लिंक केलं, त्यामुळे त्यांना मे महिन्याचे राहिलेले पण पंधराशे रुपये आणि जून महिन्याचे पण पैसे टोटल त्यांना तीन हजार रुपये येतील. ओके, थोडी वाट बघा, याच महिन्यात पैसे येतील.